नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी जमदाडे सर. आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की allotment नंतर काय करावे. म्हणजे प्रत्येकापुढं प्रश्न असतो की आता आपली जर आज allotment होणार आहे, ह्या allotment नंतर आपलं क- नेमकं करायचं तरी काय? आणि बरेच विद्यार्थी काय करतात, allotment झाली की लगेच आम्हाला फोन करतात आणि फोन करून विचारतात, मला हा ऑप्शन मिळाला, मला तो ऑप्शन मिळाला, मग मी आता काय करू, मग मी प्रवेश कसा घेऊ, मग मी कुठले कुठले डॉक्युमेंट आणू, फी किती आणू, ह्या सगळे प्रश्न तुमच्यासमोर तयार होतात. मग आता या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मला पहिला ऑप्शन मिळाल्यानंतर काय करणं काय करू, काय करायला पाहिजे, पहिला सोडून दुसरे कोणतेही ऑप्शन मिळाले तर मी काय करायला पाहिजे, मला ऑप्शनच काही मिळाला नाही तर मी काय करायला पाहिजे. म्हणजे या सगळ्या गोष्टींची चर्चा आपण या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. तर आता आपण बघूया की <clears throat> allotment कुठं बघायची पासून ते प्रवेश घेईपर्यंत आपण ही सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर आपण सुरू करूया. तर आता हे पूर्ण तुमच्यासमोर दिसतंय, हे ते काय दिसतंय तर कॅप राऊंडचं शेड्यूल दिसतंय. तर हे कॅप राऊंड शेड्यूलमधले पहिली स्टेप्स आपण पूर्ण केलेली होती की online submission confirmation of option form CAP round one हे आठ जुलै ते दहा जुलैमध्ये आपण केलेलं आहे आणि आज त्याची allotment होणार आहे. आता इथून पुढं करायचं काय, तर पुढची स्टेप्स काय सांगितले, step seat acceptance by the candidate हे तेरा जुलै ते पंधरा जुलै या दरम्यान तुम्हाला करायचं आहे. नंतर reporting to the allotted institute, म्हणजे तुम्हाला जर एखाद्या विद्यार्थ्यांनी ही सीट ॲक्सेप्टन्स जर freeze केलं असेल तर त्या विद्यार्थ्यानं या दिलेल्या कालावधीमध्ये म्हणजे तेरा जुलै म्हणजे सेम कालावधी आहे, तेरा जुलै ते पंधरा जुलैमध्ये मिळालेल्या कॉलेजमध्ये जाऊन त्याने काय करायचं आहे, प्रवेश घ्यायचा आहे. तर आता आपण allotment कशी बघावीपासून ते पुढचं ॲडमिशन घेईपर्यंत आपण सगळी प्रोसेस आपण बघणार आहोत. तर आता allotment कशी पाहावी, तर allotment कुठं बघायची, तर आपण जो ॲप्लिकेशन फॉर्म भरलेली जी वेबसाईट आहे poly twenty five D T Maharashtra आहे ना, ही जी वेबसाईट आहे या वेबसाईटवरती ही असं होम पेज येतं. या होम पेजवरती इथं सेंटरला check provisional allotment CAP round one असं तुम्हाला इथं दिसेल. त्याच्यावरती क्लिक करा. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर <clears throat> तुम तुमच्यासमोर एक वेगळी विंडो तयार होईल. त्याच्यामध्ये तुम्हाला ॲप्लिकेशन I D आणि जन्मतारीख हे तुम्हाला काय करायचं त्याच्यामध्ये फिल करायचे आहे आणि सबमिट करायचं. सबमिट केल्यानंतर तुम्हाला तुमची allotment तुम्हाला दिसून येईल. मग ती allotment वेगळ्या प्रकारची असू शकते, म्हणजे तुम्हाला एकतर allotment मिळेल, म्हणजे एखाद्या कॉलेजचं नाव दिसेल, किंवा तुम्हाला तिथं सगळं ब्लँक दिसेल, म्हणजे तुम्हाला कुठल्याही प्रकारची allotment दिसणार नाही. ओके, <clears throat> तर आता आपण वेगवेगळ्या केसेस आपण काय करू, स्टडी करू की प्रत्येकाने काय करायचं. म्हणजे समजा एखाद्याला एक नंबरचा चॉईस कोड मिळाला तर त्यानं काय करायचं, किंवा त्याला पहिला ऑप्शन सोडून दुसरे कोणतेही ऑप्शन मिळाले तर त्यानं काय करायचं, ओके, किंवा एखाद्याला अलॉटमेंटच झाली नाही तर त्यानं पुढं काय करायचं, या सगळ्या गोष्टीची आपण चर्चा इथून पुढं करणार आहोत. ठीक आहे, तर आता पहिली केस घेऊ की पहिला ऑप्शन मिळाला तर काय करावे. तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे पहिला ऑप्शन हा कंपल्सरी आहे आणि तो ॲटो फ्रीज होतो. हे आपण ऑप्शन फॉर्म भर कसा भरावा हे त्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा केली होती. तर हा कॅप राऊंड वन आहे, याचा पहिला ऑप्शन हा काय असतो, कंपल्सरी असतो, हा तुम्हाला घ्यावाच लागतो, म्हणजे हा ॲटो फ्रीज होतो. ओके, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला कोणताही त्या ठिकाणी ऑप्शन तुम्हाला दिसत नाही. इथे तुम्हाला काय करावं लागतं की मिळाला जो ऑप्शन आहे त्या कॉलेजमध्ये जाऊन तुम्हाला काय करायचं आहे, प्रवेश घ्यावा लागतो. आणि जर तुम्ही प्रवेश नाही घेतला तर काय होऊ शकतं, तर हे जे कॅप राऊंडचे चार राऊंड आहेत ह्या चार राऊंडमधून तुम्ही काय होणार, बाहेर पडणार. ओके, म्हणजे तुम्हाला कोणताही ऑप्शन नाही आहे, तुम्हाला मिळालं कॉलेज, मिळालं ट्रेड, हे जाऊन तुम्हाला जाऊन प्रवेश घ्यायचा आहे. ओके, दुसरा दुसरा ऑप्शन, दुसरी केस काय आहे की पहिला ऑप्शन सोडून कोणताही मिळाला तर काय करावे, पहिला ऑप्शन सोडून कोणताही मिळाला तर काय करावे. तर त्यामधला पहिली केस काय आहे, जर तुम्हाला पहिला ऑप्शन सोडून कोणताही मिळाला आणि ते तुम्हाला घ्यायचं असेल, ते तुम्हाला जर ऑप्शन घ्यायचं असेल म्हणजे तुम्ही त्या मिळालेल्या ऑप्शनमध्ये सॅटिस्फाईड आहात की ठीक आहे मला आता मिळालेला ऑप्शन आहे तो मी घेऊन टाकतो ॲडमिशन. ओके, तर तुम्ही काय करायचं, तुमच्या लॉग इन करायचं, त्याच्यामध्ये सीट ॲक्सेप्टन्स मेनू असेल तिथे जाऊन तुम्ही फ्रीज हा पर्याय निवडायचा आणि फ्रीज करून तुम्ही काय करायचं, मिळालेल्या इन्स्टिट्यूटमध्ये जाऊन प्रवेश घ्यायचा आहे. ओके, म्हणजे पहिला ऑप्शन सोडून इतर कोणताही मिळाला परंतु तो तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्ही काय करायचं, फ्रीज करायचं, फ्रीज करून तुम्ही काय करायचं, मिळालेल्या कॉलेजमध्ये जाऊन प्रवेश घ्यायचा आहे. आता दुसरं केस याच्यामध्ये काय होते की पहिला ऑप्शन सोडून दुसरा कोणताही मिळाला आहे, बरोबर, परंतु मला आत्ता घ्यायचं नाही ॲडमिशन, परंतु भविष्यातले जे राऊंड आहेत त्या राऊंडमध्ये कुठलाही नाही मिळाला, कुठेही नाही मिळालं, बेटरमेंट नाहीच मिळाली तर मला हा पाहिजे. ओके, म्हणजे पुढं जाऊन मला पाहिजेल असेल तर तर काय करायचं, तर तुमच्या लॉग इनमध्ये सीट ॲक्सेप्टन्स हे काय करायचं, तुम्ही not freeze करायचं. म्हणजे तुमच्या लॉग इनमध्ये जाऊन not freeze हा पर्याय निवडायचा. Not freeze म्हणजे तुम्हाला काय होतं की तुम्ही बेटरमेंट करता आहात, पुढच्या राऊंडला तुम्ही जात आहात, म्हणून तुम्ही काय करता, not freeze करता. म्हणजे not freeze करण्याने तुम्हाला फायदा काय होतो की आत्ता जे अलाउड झालं तुमचं, तुम्हाला जे कॉलेज आहे, चॉईस कोड आहे, हा तुमचा काय होतो, होल्ड राहतो, बुक राहतो आणि तुम्ही काय करता, पुढच्या राऊंडमध्ये जाता.
म्हणजे मिळालेला ऑप्शन होल्ड करून तुम्ही काय करता, पुढच्या राऊंडला जाता. त्यासाठी तुम्हाला काय गरजेचं आहे, तुमच्या लॉग इनमध्ये जाऊन हे not freeze हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. म्हणजे सीट ॲक्सेप्टन्स तुम्हाला करावे लागेल, है ना. एक हजार रुपये भरून तुम्हाला सीट ॲक्सेप्टन्स हे करावे लागेल. ओके, ही दुसरी केस मिळाली. आता नंतर काय, जर पहिला ऑप्शन सोडून इतर कोणता ऑप्शन मिळाला व तो तुम्हाला घ्यायचाच नसेल, म्हणजे मिळाला ऑप्शन तुम्हाला घ्यायचंच नाही, नकोच आहे मला, भविष्यात पण नको आहे मला, कारण काही लोकांचं कसं असतं की हे मिळालं कॉलेज तरच मी करेन, नाहीतर मला नको आहे. तर अशा केसमध्ये काय करायचं, पुढच्या राऊंडला जायचं, पुढच्या राऊंडचा ऑप्शन फॉर्म भरायचा, त्यांच्यापुढे दुसरा कोणताही ऑप्शन नाही आहे. ओके, जर कोणताच ऑप्शन मिळाला नाही तर काय करायचं, तर त्यांनी सुद्धा काय करायचं, पुढच्या राऊंडचा ऑप्शन भरायचा. आता ऑप्शन काही लगेच भरायचं सुरू होत नाहीये की कॅप राऊंड टूचं वेळापत्रक बघायचं आणि त्याच्यामध्ये ऑप्शन फॉर्म भरण्याचं त्यामध्ये कालावधी दिलेला असतो, त्या कालावधीमध्ये तुम्ही काय करायचं आहे, ज्यांनी ज्यांनी बेटरमेंट केले किंवा ज्यांना ऑप्शन मिळाला नाही आहे ना, किंवा ऑप्शन मिळाला आहे परंतु मला घ्यायचं नाही आहे, पहिला सोडून कुठला असेल तर, तर अशाने काय करायचं की कॅप राऊंड टूचं जे ऑप्शन फॉर्मचं कॅप राऊंड टूचं जे शेड्यूल आहे त्या शेड्यूलमध्ये जाऊन तुम्ही काय करायचं, ऑप्शन फॉर्म भरायचा आहे. ओके, आता फ्रीज आणि not freeze हे कसं कसं करावं, फ्रीज आणि not freeze हे कसं करावं ते आता आपण या ठिकाणी बघणार आहोत. फ्रीज आणि not freeze कसं करावं, तर आता ही जी प्रोसेस आहे याला आपण म्हणतो सीट ॲक्सेप्टन्स. परंतु हे कुठं करायचं, तर हे तुमच्या लॉग इनमध्ये करायचं आहे. तुमच्या लॉग इनमध्ये केल्यानंतर सीट ॲक्सेप्टन्स मेनू दिसतो, त्याला क्लिक केल्यानंतर तुम्हाला पहिल्यांदा काय करावं लागतं, सेल्फ ए आर सी करावं लागते. सेल्फ ए आर सी म्हणजे काय की तुमचं नाव बरोबर आहे का, तुमचं मेल आहे का फिमेल आहे, तुमचे पर्सेंटेज किती आहेत, मार्क्स किती आहेत, है ना, तुमची कॅटेगरी कोणती आहे, नंतर उत्पन्नाचा दाखला, तुम्ही डॉ अपलोड केलेले डॉक्युमेंट्स, है ना, म्हणजे ही सगळी जी माहिती आहे, है ना, म्हणजे ही सर्व माहिती अपलोड केलेले डॉक्युमेंट सगळे जर बरोबर असतील तर तुम्ही पुढच्या स्टेपला जायचं. म्हणजे हे तुम्ही तुम्ही सेल्फ ए आर सी करायचे, तुम्ही व्हेरीफाय करायचं आहे की हे मी भरलेली माहिती ही बरोबर आहे, भरलेली माहिती बरोबर आहे का नाही, हे सगळं तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही तुमच्या लॉग इनमध्ये तुम्ही ते व्हेरीफाय करायचं आहे आणि मग पुढच्या स्टेप्सला जायचं. जर हे सगळं बरोबर असेल, भरलेली माहिती सगळी बरोबर असेल तर तुम्ही काय करायचं की त्यानंतरची स्टेप येते की फ्रीज आणि not freeze करण्याची. म्हणजे भरलेली माहिती सगळी बरोबर असेल तर करेक्ट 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 म्हणून तुम्ही पुढे याल, सबमिट कराल आणि पुढे तुम्हाला काय करायचं आहे की फ्रीज not freeze यापैकी एक पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. आता ज्यांना पहिला ऑप्शन आहे तो ॲटो फ्रीज असेल, ज्यांना पहिला सोडून इतर कोणतेही ऑप्शन असतील आणि तो जर तो ऑप्शन तुम्हाला घ्यायचा असेल, ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही फ्रीज करणार आहात. आणि जर जर मला हा मिळालेला ऑप्शन होल्ड करून मला पुढच्या राऊंडला जायचं आहे तर तुम्ही काय करणार? Not freeze हा पर्याय तुम्ही सिलेक्ट करणार. म्हणजे इथं तुम्हाला काय करायचं, फ्रीज आणि not freeze हे पर्याय सिलेक्ट करायचे आणि काय करायचं, सिलेक्ट केल्यानंतर पुढची स्टेप येते की पेमेंट रिक्वेस्ट येते की तुम्हाला इथे एक हजार रुपये भरायचे आहेत. म्हणजे सीट ॲक्सेप्टन्सची फी असते ती ती फी तुम्हाला एक हजार रुपये ऑनलाईन पद्धतीनेच भरावी लागते. म्हणजे सीट ॲक्सेप्टन्सची फी एक हजार रुपये इथं भरावी लागते. फी भरल्यानंतर हा जो तुम्ही सिलेक्ट केलेला जो ऑप्शन आहे, फ्रीज असेल किंवा not freeze, हा तुमचा सिलेक्ट होतो, कन्फर्म होतो आणि तुम्ही त्याची प्रिंटआउट काढायची. म्हणजे तुम्ही फ्रीज केलं असेल किंवा not freeze केलं याची तुम्ही प्रिंटआउट काढून ठेवायची आहे. ओके, मग अशा प्रकारे तुम्ही काय करायचं आहे, फ्रीज आणि not freeze करायचं आहे. म्हणजे फ्रीज not freeze करताना सेल्फ ए आर सी करायचे आहे आणि त्यानंतर मग तुम्ही हे ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करून एक हजार रुपये भरायचे असते. ओके, म्हणजे फ्रीज not freeze कसं करायचं तुमच्या लक्षात आलं असेल. ओके, आता पुढं आता ज्या ज्या विद्यार्थ्यांनी फ्रीज हा ऑप्शन सिलेक्ट केलेला आहे त्यांनी त्यांना काय आवश्यक आहे की त्यांनी इन्स्टिट्यूटला रिपोर्ट करणं गरजेचं आहे. म्हणजे मिळालं जे कॉलेज आहे त्या कॉलेजमध्ये जाऊन प्रवेश घेणं गरजेचं आहे. मिळालेल्या कॉलेजमध्ये जाऊन प्रवेश घेणं गरजेचं आहे, ते दिलेल्या मुदतीमध्येच. जर एखादा विद्यार्थी ही दिलेली मुदत आहे तेरा ते पंधरा जुलै या दरम्यान जर फ्रीज करून जर तो प्रवेश घेण्यासाठी गेलाच नाही तर तो या पूर्ण कॅप राऊंडमधून बाहेर पडतो. त्यामुळं तुम्ही जर फ्रीज केलं असेल तर तुम्ही संस्थेमध्ये जाऊन प्रवेश घेणं गरजेचं आहे. फ्रीज करून घरात बसायचं नाही, तर त्या संस्थेमध्ये जाऊन प्रवेश घ्यायचा आहे. आता प्रवेश घ्यायला जायचं आहे संस्थेमध्ये तर कशी प्रोसेस असणार आहे? तर पहिली स्टेप काय असते की तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, तुमच्या कागदपत्राची पडताळणी केली जाते. सर्व ओरिजिनल आणि झेरॉक्स हे सगळे बरोबर आहेत का नाही, तुम्ही भरलेली जी इन्फॉर्मेशन आहे ती बरोबर आहे का नाही, हे सर्व पहिल्या स्टेप्सला तुमचं चेक केलं जातं. म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन ही पहिली स्टेप असते. दुसरी स्टेप काय आहे की <clears throat> तुम्हाला तुमच्या प्रवर्गानुसार किती फी भरावी लागणार आहे ती फी मार्क तुम्हाला एका दुसऱ्या स्टेप्समध्ये फी मार्क करून घ्यायची आहे. तुमचा जो फॉर्म असणार आहे त्याच्यावरती फी मार्क करून घ्यायची आहे, तुम्हाला किती फी भरावी लागणार आहे ती फी मार्क भरण्याची दुसरी स्टेप आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की मार्क केलेली फी तुम्हाला भरायची आहे, है ना. म्हणजे ते कॅशियरकडे जाऊन तिथं तुम्हाला फी भरायची. आता आमच्या कॉलेजमध्ये जर तुम्हाला ॲडमिशन मिळालं असेल तर तुम्हाला काय करायचे, तुम्ही फी मार्क केल्यानंतर जी फी आहे ती फी ऑनलाईन पद्धतीनेच भरायची आहे. म्हणजे गुगल पे, फोनपे असेल ते सुद्धा तुम्हाला इथं स्वीकारलं जातं किंवा यू पी I D कुठलाही टाकून तुम्हाला ही ऑनलाईन पद्धतीनं फी तुम्हाला भरता येते. नंतर चौथी स्टेप जी आहे ती काय आहे? आता तुम्ही फी भरलेली आहे, फी भरल्यानंतर तुम्हाला काय मिळते, एक रिसीट मिळते. फी भरल्याची जेवढी काही फी भरलेली आहे ती फी भरल्याची तुम्हाला रिसीट मिळते. ती रिसीट आणि हे जे व्हेरीफाय केलेले सगळे डॉक्युमेंट्स, हे सगळे डॉक्युमेंट घेऊन तुम्ही नेक्स्ट स्टेपला जायचं की जिथं अंतिम प्रवेश फायनल ॲडमिशन असतं की जे ऑनलाईन कन्फर्मेशन तुम्हाला करावं लागतं, है ना. ऑनलाईन कन्फर्मेशन तिथं तुम्हाला जायचं, तिथं जाऊन तुम्ही हे भरलेली फीची रिसीट आणि तो जो सेट आहे ओरिजिनल प्लस झेरॉक्स है ना, ते सर्व तिथं द्यायचं आहे. मग ते काय करतात, सगळं व्हेरीफाय करतात, ऑनलाईन व्हेरीफाय करतात आणि तुम्ही फी भरलेली आहे त्या रिसीटचा नंबर टाकतात, तुम्ही फी किती भरले त्याचे डिटेल्स सगळे त्याच्यामध्ये इन्सर्ट करतात, भरतात आणि त्यानंतर मग तुम्हाला ते कन्फर्म करतात. मग तुम्हाला ओ टी पी येतो, ओ टी पी तुम्ही सांगितला की तो करेक्ट असेल की तो तुमचा कन्फर्म होतो. मग अशा प्रकारे तुमचं काय होतं, ॲडमिशन हे कन्फर्म होतं. म्हणजे ऑनलाईन कन्फर्मेशन झाल्याशिवाय तुमचं प्रवेश प्रवेश फिक्स होत नाही, प्रवेश फायनल होत नाही. फक्त फी भरून घरी जायचं नाही, फी भरल्यानंतर ऑनलाईन कन्फर्मेशन होणं गरजेचं आहे. मग या ऑनलाईन कन्फर्मेशन झाल्यानंतर तुम्हाला ॲडमिशन झाल्याची प्रिंट दिली जाते, ती प्रिंट घेऊन तुम्ही घरी जायचं आहे. आता प्रिंट झाल्यानंतर जर तुम्ही आमच्या कॉलेजमध्ये तुमचं ॲडमिशन झालं असेल, तुम्हाला हे प्रिंट दिल्यानंतर तुम्ही काय करायचं आहे, तर आम्ही एक आमच्या कॉलेजचा ॲडमिशनचा एक नवीन ग्रुप तयार करतो, नवीन न्यूली ॲडमिटेड विद्यार्थ्यांचा एक व्हॉट्सअप ग्रुप तयार करतो. त्या ग्रुपला तुम्ही जॉईन करूनच तुम्ही घरी जायचं आहे. म्हणजे ह्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तुम्हाला सगळं अपडेशन दिलं जातं की कॉलेज कधी सुरू होणार आहे आणि पुढची ॲक्टिव्हिटी काय करायची आहे, आहे ना, सर्व डिटेल्स या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आम्ही देणार आहोत. त्यामुळे तुम्ही ते सगळी गोष्ट तुम्ही पूर्ण करून जायचं आहे. ओके, आता <clears throat> ॲडमिशनला तुम्ही येणार आहात तर आमच्या कॉलेजमध्ये तुम्ही ॲडमिशनला येणार आहात आणि तुम्ही जर ओपन कॅटेगरीचे असाल तर तुम्हाला काय करणं गरजेचं आहे, तर इथं तुम्हाला जे समोर दिसणारे जे स्क्रीन आहे याच्यावर तुम्हाला टोटल नऊ डॉक्युमेंट दिसतात. तर हे सगळे डॉक्युमेंट सिक्वेन्सली लावायचे आहेत, सिक्वेन्सली लावायचे आहेत. आता तुम्ही म्हणाल सीट ॲक्सेप्टन्स लेटर म्हणजे काय, तर सीट ॲक्सेप्टन्स लेटर म्हणजे तुम्ही फ्रीज not freeze म्हणजे फ्रीज केलेल्याची प्रिंट, तुमच्या लॉग इनमधून फ्रीज केलं आहे त्याची प्रिंट, त्याला म्हणतो आपण सीट ॲक्सेप्टन्स लेटर. नंतर काय, seat allotment लेटर म्हणजे सुरुवातीला आपण allotment झाले की नाही बघण्यासाठी काढलेली ती प्रिंट, ती seat allotment लेटर लागेल. नंतर ॲप्लिकेशन फॉर्म कन्फर्मेशन लेटर म्हणजे तुम्ही ई स्क्रुटिनी असेल किंवा फिजिकल स्क्रुटिनीने तुम्ही फॉर्म कन्फर्म केला असेल तर त्याची प्रिंट लागेल. जर फिजिकल स्क्रुटिनीने केला असेल तर त्या कॉलेजमध्ये जाऊन तुम्ही फॉर्म कन्फर्म केला असेल तर ते शिक्का मारून तुम्हाला मिळाले प्रिंट असेल, किंवा ई स्क्रुटिनी केलं असेल तर तुम्ही रिसिप्ट कम ॲक्नॉलेजमेंटची तिथली प्रिंटआउट काढायची आहे.
तर हे ॲप्लिकेशन फॉर्म कन्फर्मेशन लेटर हे तिन्ही एकाखाली एक जोडायचे आहेत. त्याच्याखाली तुम्हाला काय करायचं आहे, इयत्ता दहावी किंवा बारावीचं मार्कशीट, नंतर शाळा सोडल्याचा दाखला, त्याच्यानंतर नॅशनॅलिटी व डोमेसाईल. आता नॅशनल डोमेसाईल जर नसेल तर काय काय आवश्यक आहे, शाळा सोडल्याच्या दाखल्यावरती भारतीय असा उल्लेख असावा, म्हणजे या दोन्हीपैकी एक असलं तरी सुद्धा चालतं. त्यानंतर तहसीलदारांचा उत्पन्नाचा दाखला, उत्पन्नाचा दाखला हा लागू असल्यास म्हटलं आपण, म्हणजे ज्यांना <clears throat> ज्यांचं उत्पन्न आठ लाखाच्या वर आहे त्यांनी उत्पन्न दाखला देऊन काय उपयोग नाही आहे. ओके, ज्यांना टी एफ डब्ल्यू एसमधून सीट मिळाली आहे तर त्यांनी उत्पन्न दाखला देणं गरजेचं आहे. ज्यांना फी सवलत घ्यायची आहे त्यांच्यासाठी म्हणजे आठ लाखाच्या आतमध्ये उत्पन्न आहे अशा लोकांच्याकडे उत्पन्नाचा दाखला असणं गरजेचं आहे. त्यानंतर ration card xerox, ration card xerox का वापरतो आपण, तर तुम्ही किती नंबरचा अपत्य आहात, ॲडमिशन मिळालं जे अपत्य आहे ते पालकांचं अपत्य हे दोनपेक्षा जास्त जर असेल तर त्याला आपण सवलत देत नाही, तर किती नंबरचं अपत्य आहे ते बघण्यासाठी त्याची आपल्याला गरज लागते. नंतर आधार कार्ड, तर ही ओपन कॅटेगरीसाठीची लिस्ट आहे. नंतर रिझर्व्ह कॅटेगरी म्हणजे कुठलीही कॅटेगरी असेल है ना, तर त्यांच्यासाठी काय गरजेचं आहे, तर seat acceptance letter, seat allotment letter, application form confirm, हे तुम्हाला समजलं असेलच, हे सर्व लागतं, हे सर्व लागतं. नंतर दहावीचं मार्कशीट, शाळा सोडल्याचा दाखला, नॅशनॅलिटी डोमेसाईल किंवा शाळा सोडल्याचा दाखला, भारतीय उल्लेख, जातीचा दाखला है ना, म्हणजे ओपनपेक्षा ॲडिशनल काय येतं, जातीचा दाखला येतं, आणि नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट. आता नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट कुणासाठी आहे, एस सी एस टी प्रवर्ग सोडून, एस सी एस टी सोडून ज्या ज्या कॅटेगरी आहेत त्या सर्वांना नॉन क्रिमिनल सर्टिफिकेटची गरज लागते. आणि नंतर रेशन कार्ड झेरॉक्स आणि आधार कार्ड. इथं आपल्या कास्ट व्हॅलिडिटीची गरज नाही, डिप्लोमासाठी कास्ट व्हॅलिडिटीची गरज नाही. तर एवढी सर्व डॉक्युमेंट ची गरज आहे. हे सर्व डॉक्युमेंट तुम्ही काय करायचं आहे, एक सिक्वेन्स लावायचा आहे, तो सिक्वेन्स लावून तुम्ही काय करायचं आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी यायचं आहे. ही काही सर्वसाधारण माहिती तुम्हाला मी आता दिलीच आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांची ई स्क्रुटिनी म्हणजे ॲप्लिकेशन फॉर्म भरताना ई स्क्रुटिनी केलं असेल है ना, मग त्यांच्या लॉग इनमध्ये रिसिट कम ॲक्नॉलेजमेंट तयार होते, ती प्रिंट घ्यायची. ज्या विद्यार्थ्यांची फिजिकल स्क्रुटिनी झालेली आहे त्यांनी कॉलेजमधून शिक्का मारून दिलेली प्रिंट आहे ती प्रिंट घेऊन यायचं आहे. आता प्रवेश घेताना काय करायचं आहे तुम्हाला मी आता सांगितलं, जो क्रम सांगितला आहे त्याप्रमाणे मूळ कागदपत्र म्हणजे त्यांचा ओरिजिनल डॉक्युमेंटचा एक सेट बनवायचा आहे आणि झेरॉक्सचा एक सेट बनवायचा आहे, असे दोन सेट सोबत घेऊन यायचं आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही काय करायचं आहे, प्रवेश शुल्क जे लागणार आहे ते तुम्हाला पुढच्या स्लाईडमध्ये दाखवणार आहे. ते प्रवेश शुल्क तुम्ही गुगल पे, फोनपे किंवा एस बी आय कलेक्टनं तुमचं स्वीकारलं जाईल, ते तुम्ही ऑनलाईन पद्धतीने भरायचं आहे, त्यामुळं ऑनलाईन पद्धतीचं प्रवेश शुल्क घेऊन येणं गरजेचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे काय की ज्या मोबाईलवर ओ टी पी येतो तो मोबाईल घेऊन येणं गरजेचं आहे, कारण ओ टी पी यायला वेळ लागतो, नंतर आपल्याला समजत नाही, नंतर मग ते पुन्हा जातो, मग हे यातच भरपूर वेळ जातो. ओ टी पी ज्या मोबाईलवर येतो तो मोबाईल घेऊन येणं गरजेचं आहे. ओके, आता प्रवेश शुल्क किती लागतं? तर आमच्या कॉलेजचं जे प्रवेश शुल्क आहे ते किती आहे? <clears throat> आता या ठिकाणी तुम्हाला दोन कॉलम दिसतात, इथं प्रथम वर्ष दिसतंय तर थेट द्वितीय वर्ष दिसतं. तर आपण प्रथम वर्षामधले विद्यार्थी आहात तर इथं काय येणार आहे, प्रवर्ग दिलेत, इथं खुला ओपन आहे परंतु ज्याचं उत्पन्न आठ लाखापेक्षा जास्त आहे. ओके, नंतर इथं सगळ्या कॅटेगरी दिसतात, S C S T V J N T one N T two आहे ना, N T three S B C O B C S E B C हे सगळ्या कॅटेगरी इथं आहेत. नंतर इथे E W S E B C T F W S म्हणजे ओपन कॅटेगरी जे आहे ते सगळे इथं येणार आहेत आणि टी एफ डब्ल्यू एस फक्त कॅटेगरीचं असेल टी एफ डब्ल्यू एस तर त्याच्यासाठी वेगळे आहे. असे चार प्रकार इथे दिसतात. आता ओपन कॅटेगरीचं आहे परंतु उत्पन्न आठ लाखाच्या पेक्षा जास्त आहे, त्याला पूर्ण फी सगळी भरावी लागते, त्याला नऊ हजार नऊशे चोवीस एवढी फी भरावी लागते. एस सी एस टी कुठलाही प्रवर्ग कुठलीही कॅटेगरी असेल, रिझर्व्ह कॅटेगरी असेल तर त्याच्यासाठी फी किती आहे, तीन हजार चारशे चोवीस. ओके, आता तुम्ही म्हणाल ॲडमिशनच्या वेळेस आम्हाला सांगितलं सतराशे पन्नास फी आहे, मग ही फी वाढली कशी? सतराशे पन्नास कशी आहे? कारण शिक्षण शुल्क जे आहे हे शिक्षण शुल्क हे तर सर्वांना माफ झालेलं आहे, कारण तुमचं उत्पन्न आठ लाखाच्या आतमध्ये आहे आणि तुम्ही आमचं कॉलेज जे आहे ते मुलींचं आहे, पर्टिक्युलर मुलींचं असल्यामुळं तुम्हाला प्रवेशाच्या वेळेस शिक्षण शुल्क पूर्ण माफ केलेलं आहे. ओके, त्यामुळे तुम्हाला शिक्षण शुल्क इथे भरण्याची गरज नाही आहे, परंतु तुम्हाला स्कॉलरशिपचा फॉर्म घर भरणं हे अत्यावश्यक आहे. तर हे झिरो आहे. मग तुम्हाला डेव्हलपमेंट फी आणि अदर फी असे मिळून सतराशे पन्नास एवढीच ॲडमिशनची फी आहे. ही जी फी आहे ही सर्वांना कॉमन आहे. ही फी काय आहे की परीक्षा शुल्क म्हणजे परीक्षा शुल्क एक्झामची फी आहे ती आठशे पन्नास, नंतर एनरोलमेंट फी आहे ती तीनशे रुपये, नंतर <clears throat> अपघात विमा चारशे चोपन्न, नंतर वसतिगृह शुल्क. आता वसतिगृह शुल्क ओपन कॅटेगरीला सत्तर रुपये आहे, ओपन कॅटेगरीला पाचशे सत्तर आहे आणि कुठली रिझर्व्ह कॅटेगरी असेल त्याला वर्षाची फी जी आहे ती सत्तर रुपये आहे. तर ही ह्याच फक्त बदल आहे, बाकी सगळ्यामध्ये दोन्हीमध्ये फी हा सारखीच आहे. म्हणजे इथे तीन हजार चारशे चोवीस आणि याला पाचशे रुपये जास्त आहे. ओपन कॅटेगरी हॉस्टेलची पाचशे सत्तर रुपये, याला सत्तर रुपये, म्हणून या ठिकाणी तीन हजार नऊशे चोवीस ही ओपन कॅटेगरी. मग ओपनमध्ये टी एफ डब्ल्यू एस असेल, ई डब्ल्यू एस असेल, कोणी असेल, ई बी सी सवलत घेणारे सगळे असतील की त्यांना फी किती आहे तीन हजार नऊशे चोवीस आणि ज्यांचं उत्पन्न आठ लाखापेक्षा जास्त आहे त्यांना नऊ हजार नऊशे चोवीस असं. आणि नंतर टी एफ डब्ल्यू एस पण कॅटेगरीचं असेल तर त्याला किती तीन हजार चारशे चोवीस. तर अशा प्रकारे प्रवेश फी तुम्हाला लागू आहे. ठीक आहे, तर हे असं प्रवेश फी स्ट्रक्चर टोटल सायन्सचं हे लेटर आहे. तर अशा प्रकारे आपण पूर्णपणे आपल्याला allotment नंतर काय करायचं आहे ना, freeze केल्यानंतर काय करायचं, not freeze केल्यानंतर काय होतं, है ना, नंतर ॲडमिशन कसं घ्यायचं, फी किती भरायची, डॉक्युमेंट कसे जोडून यायचं, ही सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दिलेली आहे. माझ्या मते हे सर्व तुम्हाला समजले असेल. समजलं नसेल तर पुन्हा एकदा रिपीट करा, पुन्हा बघा आणि पूर्ण समजून घेऊनच तुम्ही प्रवेश प्रक्रिया पुढं करा. कारण सीट ॲक्सेप्टन्सला आपल्याकडे तीन दिवस दिलेला आहे सीट ॲक्सेप्ट ॲक्सेप्टन्स करून ॲडमिशन घेण्यासाठी सुद्धा. त्यामुळे तीन दिवसामध्ये तुम्हाला हे सगळी प्रोसेस करायची आहे. त्यामुळं पूर्णपणे व्यवस्थित व्हिडिओ बघा आणि त्याप्रमाणे कारवाई करा. ओके, धन्यवाद.